रामकृष्ण हरी. आजच्या या कार्यक्रमानिमित्त मंचावर उपस्थित आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ, ग्रामविकास मंत्री जयकुमारजी गोरे साहेब, सर्व मान्यवर मंत्रीगण, सर्व मंचावर मान्यवर आणि माझ्यासमोर बसले सर्व वारकरी बंधू भगिनींना माझा रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे चरणसेवेचं महत्त्व लक्षात घेऊन आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊंनी त्यांच्या संकल्पनेतनं लोकसहभागातनं ही चरणसेवा या आषाढी वारीमध्ये प्रथमच सुरू केली आणि त्या माध्यमातनं आम्ही सर्वांना आव्हान केलं. त्यानुसार सेवा दिलेले एकूण वारकरी दोन लाख पंच्याहत्तर हजार इतक्या वारकऱ्यांची चरणसेवा या ठिकाणी झाली. एकूण लोकसहभागातनं मग विविध प्रकारसाठी जी निधी उपलब्ध करण्यात आली ती दोन कोटी पंच्याहत्तर लाख दहा हजार रुपये या ठिकाणी निधी उभा या ठिकाणी करण्यात आला. त्यानंतर जे वैद्यकीय शिक्षण घेणारे विद्यार्थी असतील किंवा जे विविध संस्थांचे आपले सेवक असतील ती नऊ हजार चारशे सत्तावन्न लोकांनी या ठिकाणी आपली चरणसेवा या सेवेमध्ये सहभाग घेतला. त्यानंतर दोन हजार लिटर तेल याच्यासाठी एका दात्याने या ठिकाणी दिलं. खरं तर महाराष्ट्रामध्ये दूरदृष्टी असलेला नेता म्हणजे देवेंद्र भाऊंना या ठिकाणी पाहिलं जातं. म्हणजे त्याचे दोन उदाहरण आपण पाहू की मुख्यमंत्री सहायता निधी ही होती, परंतु दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा वैद्यकीय मुख्यमंत्री सहायता निधी उभं करण्याचं काम सुरू करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी या ठिकाणी केलं. दुसरं, धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष या ठिकाणी धर्मदाय रुग्णालय मदतीची योजना होती, दोन हजार सहा पासून ही योजना होती. पहिल्यांदा त्यामध्ये विशिष्ट बदल करून निर्धन आणि दुर्बल घटकापर्यंत त्या विशे रुग्णांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी विविध अमेंडमेंट आणून यासाठी एक राज्यस्तरीय सेल उभा करून त्या ठिकाणी सर्व प्रकारच्या योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जातो. भाऊ, आम्ही गेले तीन चार दिवस या वारकरी वारीमध्ये फिरत होतो. काही दाते असतील, वारकरी असेल आणि काही आपले जे चरणसेवा करणारे विद्यार्थी असतील यांच्या काही भावना तुमच्यापर्यंत पोहोचाव्या अशी त्यांनी विनंती केली की एखाद्या राजाच्या आदर्श लोककल्याणकारी राजा कसा असतो फक्त आम्ही पुस्तकात वाचलो होतो असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु आपल्या रूपाने देवेंद्र भाऊंच्या रूपाने या महाराष्ट्राला असा राजा मिळाला आहे की ज्यांनी आपलं कर्तव्यच नाही तर एक सेवेच्या माध्यमातून समर्पण आणि भक्तीच्या रूपानं या ठिकाणी या या सर्व लोकांना आपल्या चरणसेवेच्या माध्यमातून सेवा उपलब्ध करून दिली आणि त्यांच्यामध्ये सुद्धा सेवा आणि समर्पण ही गोष्ट रुजवली. याच्याबद्दल त्यांनी सुद्धा तुमचा धन्यवाद कसा मानावा याबद्दल त्यांनी मला निरोप द्यायला सांगितला. दुसरं असं, त्यांनी काही वारकऱ्यांनी जे चरणसेवा करत होते विद्यार्थ्यांमध्ये एक भावना या ठिकाणी होती की ज्या वेळेला आम्ही वारकऱ्यांची चरणसेवा करत असताना आम्हाला असं वाटतं की साक्षात पांडुरंगाची चरणसेवा करतोय आणि एवढं पुण्याचं काम तुमच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी मिळालं, त्याबद्दल त्याला सुद्धा धन्यवाद त्यांनी दिला. खरं तर भाऊ, आपण आपली संकल्पना राज्यस्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी आणि जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहायता निधी माझ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी सोपवली होती, त्याबद्दल आपलं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरंच मी पुन्हा आपलं मनापासून पुन्हा आभार करतो आणि सर्वांच्या वतीनं पुन्हाही पुढच्या वर्षी सुद्धा ही सेवा करण्याची संधी सर्वांना उपलब्ध करून द्यावी अशी त्यांची विनंती आणि माझी विनंती आहे. त्याच्या माध्यमातून आपण पुढच्या वर्षी प्लॅनिंग करून याची खूप चांगल्या प्रकारे ही चरणसेवा करणार आहोत. पुन्हा मी पांडुरंग चरणी प्रार्थना करतो की हा महाराष्ट्र राज्य आरोग्यदायी महाराष्ट्र व्हावा आणि माझ्या वाणीला विराम देतो. रामकृष्ण हरी.